या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना, दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा नंबर एक्केचाळीस, आंबेडकर शॉपिंग सेंटर, विंचूर रोड, शिवसृष्टीजवळ, येवला.
S K nine Yeola news मध्ये आपलं स्वागत आहे आणि आता आपण बातमी पाहणार आहोत आहोत प्रहार जनशक्ती पक्षाच्या chakkajam आंदोलनाची. प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं नाशिक संभाजीनगर महामार्गावर पुरणगाव येथे राज्यव्यापी chakkajam आंदोलन करण्यात आले. शेतकऱ्यांना कर्जमाफी, हमी भाव, दिव्यांगांना सहा हजार रुपये मानधन या प्रमुख मागण्यांसाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी राज्यभर चक्का chakkajam आंदोलनाची घोषणा केल्यानंतर राज्यात ठिकठिकाणी आज प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं chakkajam आंदोलन करण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर नाशिकच्या येवल्यात देखील नाशिक संभाजीनगर या महत्वाच्या महामार्गावर प्रहार जनशक्ती पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन केले. सुमारे एक तास हे चक्का chakkajam आंदोलन सुरू होते. या आंदोलनामुळे महामार्ग दुतर्फा वाहनांच्या लांबच लांब रांगा पाहायला मिळाल्या. दरम्यान प्रशासनाला विविध मागण्यांचे निवेदन देऊन हे आंदोलन थांबवण्यात आले. S K nine Yeola news साठी मुन्ना शेख, जळगाव नेऊर, येवला.
कर्जमाफी अरे कोण म्हणतं देत नाही? अरे कोण म्हणतं देत नाही? रविबाज कृषी मंत्र्याचा, रविबाज कृषी मंत्री.
आमच्या अं, या आज या रस्ता रोकोच्या माध्यमातून अ, संपूर्ण कर्जमाफी, अ, कांद्याला हमी भाव किंवा अनुदान, अ, ग्रामपंचायत रोजगारांचा असेल किंवा रोजगार हमी योजनेचा असेल, अ, दिव्यांगांचे प्रश्न असतील, या ज्या काही अ, इतर आणि इतर ज्या मागण्या आहे या मागण्यांचा पाठपुरावा करण्यासाठी, सरकारला आठवण करून देण्यासाठी अ, वेळोवेळी जे आंदोलनाचाच एक भाग म्हणून आज नाशिक संभाजी अ, नगर महामार्गावर पुरणगाव येथे प्रहारच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात येत आहे.
आज अ, पुरणगाव येथे प्रहारच्या वतीने जे chakkajam आंदोलन करण्यात येत आहे, याच्यामध्ये प्रमुख मागण्या अशी आहे का कांद्याला शासनाने जे पडलेले बाजारभाव आहे त्याच्यावरती त्यांनी हे करावं. त्यानंतर या येवला तालुक्यामध्ये खताच्या लिंकिंगचा खूप मोठा व- प्रकार चालू आहे आणि कृषी अधिकारी भ्रष्ट दुकानदारांनाच पाठीशी घालताय. आणि त्यानंतर कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्याकडे लक्ष द्यायला पाहिजे होतं, शेतकऱ्याकडे लक्ष न देताना अ, ते मंत्रालयामध्ये विधान भवनामध्ये पत्ते खेळत आहेत. या सर्वांचा निषेध करण्यासाठी आज या पुरणगावकरांनी या ठिकाणी chakkajam आंदोलन केलं आहे.
शेतकरी.
महाराष्ट्राचा कृषी मंत्री जर संसदेमध्ये पत्ते खेळत असेल तर शेतकऱ्यांनी करायचं काय? या शेतकऱ्याला जर रस्त्यावर उतरून त्याच्या हमी मालाला मालाला भाव मागण्याचं आंदोलन करायचं असेल तर या महाराष्ट्रात याच्यापेक्षा मोठी शौकीनता कोणतीच नाही. सरकार तर चाललंय का हे कोणालाच कळत नाही. सरकार फक्त खुर्च्या फेकण्यामध्ये, दंगल करणे, याला तू याला हान त्याला हान हे करण्यामध्ये शेतकऱ्याचं पूर्ण वाटोळे केलं या सरकारने. म्हणून आम्ही सर्वसाधारण शेतकरी मिळून प्रहारचे बच्चू भाऊ कडू, हरिभाऊ महाजन यांच्यातर्फे एक छोटंसं आंदोलन रस्त्यावर करतोय. याची सरकारनं आमची दखल घ्यावी एवढी विनंती करतो.
आज या नाशिक संभाजी महामार्गावर आमच्या या छोट्याशा पुरणगावमध्ये एक छोटे खाणे आंदोलन आम्ही उपस्थित अ, च- चालू केलेलं आहे. याच्यामध्ये महाराष्ट्र सरकारने निवडणुकीपूर्वी जे आश्वासन दिलं होतं का आम्ही तुमची कर्जमुक्ती करू, शेतमालाला रास्त भाव देऊ, त्यात या गेंड्याच्या सरकारने कुठल्याही प्रकारची आमची शेतकऱ्यांची फसवणूक केलेली. आज कांदे मातीमोल म्हणजे स सडत चाललेले, त्याला कुठलीही बाजारपेठ उपलब्ध नाही. तरी या- जोपर्यंत आम्हाला हा न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही या महामार्गावरून उठणार नाही, अशी मी सर्व संयोजकांतर्फे विनंती करतो.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत hotel Vrindavan family restaurant pure veg. आमच्याकडे महाराष्ट्रीयन, पंजाबी, जैन फूड, चायनीज व इतर सर्व प्रकारचे खाद्यपदार्थ उपलब्ध. पार्सल सुविधा देखील उपलब्ध. फॅमिलीसाठी येवला शहरात कुठेही पिकअप ड्रॉपची सुविधा. बर्थडे, कॉन्फरन्स, शुभकार्य समारंभासाठी हॉल उपलब्ध. आमचा पत्ता हॉटेल वृंदावन फॅमिली रेस्टॉरंट, संतोषी माता मंदिर शेजारी, मनमाड रोड, येवला, ब्याण्णव सव्वीस अठ्ठ्याऐंशी छत्तीस सदोतीस.